नमस्कार. गेल्या वर्षी आपल्या या कॉम्बोला एवढा प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला की याचे बुकिंग चतुर्थी आधीच 1.5 महिना क्लोज करावे लागले होते आणि त्यामुळे बऱ्याच कस्टमरला बुकिंग करता आले नाही. म्हणून यावर्षी आम्ही एप्रिल मे पासूनच बुकिंग चालू केलेले आहेत, कारण जे बाहेर देशात जाणारे असतात त्यांच्या या महिन्यात भरपूर ऑर्डर असतात. तसेच आपल्याकडे एक्झिबिशनच्या सुद्धा मोठमोठ्या बल्क ऑर्डर्स असतात आणि इतर ऑर्डर असे मिळून भरपूर ऑर्डर झाल्यामुळे बुकिंग लवकर क्लोज करायला लागते, कारण घेतलेल्या ऑर्डर वेळेत पूर्ण करण्याची जबाबदारीसुद्धा आमच्यावर असते आणि ती ऑर्डर वेळेत तुमच्या ॲड्रेसवर पोचवायची सुद्धा असते. गेल्या वर्षी न्यू लॉन्च असूनसुद्धा एवढ्या प्रचंड प्रमाणात बुकिंग झाले, त्यामुळे ज्यांना ज्यांना गेल्या वर्षी बुकिंग घेता आले नाही त्यांनी आत्तापासूनच बुकिंग टाका. प्री बुकिंगवर ऑर्डर घेतल्या जाणार आहेत, कोणालाही अर्जंट बेसिसवर मिळणार नाही, याची कृपया प्रत्येकाने नोंद घ्यावी. अतिशय उत्कृष्ट दर्जाचा रेशीम खण, कॅनव्हास, अस्तर अशा 3 लेअरमध्ये आणि अतिशय सुंदर रंगसंगतीमध्ये तुम्हाला हे कॉम्बो उपलब्ध आहेत. खणासोबत पैठणीमध्ये सुद्धा तुम्हाला प्रोडक्ट मिळतील. आणि हो, या बॅकड्रॉपवर तुम्हाला जे मंत्र श्लोक दिसत आहेत ते प्रिंटेड नसून एम्ब्रॉयडरी आहे. सुंदर असं वर्क केलेलं आहे आणि भरपूर डिझाईन तुम्हाला इथे दिसतील वेगवेगळ्या मंत्रामध्ये. फक्त गौरी गणपतीसाठी जसं नाही, वर्षभरातील अनेक सणांसाठी आपल्याकडे प्रत्येक सणासाठी आपल्याकडे प्रॉडक्ट उपलब्ध आहे आणि वर्षभर भरपूर ऑर्डर असतात, त्यामुळे प्रचंड लोड चालू असतो. प्रत्येक वेळी प्री बुकिंगमध्ये तुम्हाला ऑर्डर बुक करावी लागते. गणेश चतुर्थी, गौरी गणपती, नवरात्री, मार्गशीर्ष, जागरण गोंधळ, लक्ष्मीपूजन, सत्यनारायण पूजा, इतर विविध प्रकारच्या पूजा, संक्रांती, वास्तुशांती, दिवाळी, लग्नसराई, रक्षाबंधन, हळदी कुंकू, विविध सणांसाठी gifting म्हणून सुद्धा बरेच ऑप्शन आपल्याकडे उपलब्ध आहेत. यातील जे बॅकड्रॉप आहे ते तुम्ही सणासुदीला वापरू शकता डेकोरेशनसाठी. त्याचप्रमाणे त्यानंतर तुम्ही हॉलमध्ये वॉल हँगिंग म्हणून सुद्धा वापरू शकता, मुलांच्या स्टडी रूममध्ये वापरू शकता, इतर कार्यक्रमासाठी सुद्धा सजावटीसाठी त्याचा उपयोग होतो. वेगवेगळ्या शुभप्रसंगी, शुभ कार्यामध्ये gifting साठी ऑप्शन आपल्याकडे उपलब्ध आहे. ऑर्डर बुक करण्यासाठी कमेंट करा, दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा, कोणीही कॉल करू नका, व्हॉट्सअप करा. तुमची रिक्वायरमेंट जे काही पाहिजे ते फोटो मला सेंड करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अजून भरपूर प्रकारचे कलेक्शन आहे, ते तुम्हाला बघायचे असेल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा. चॅनलवरील बाकीचे व्हिडिओसुद्धा नक्की बघा. Thank you for watching. धन्यवाद.